तर मित्रांनो, आता आपण कारंजा लाड जस्ट क्रॉस केले आणि हे बघा मस्तपैकी नाही का सनसेटचा व्ह्यू. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज मस्तपैकी तुम्ही बघू शकता, आता मी मस्तपैकी गाडीत बसलेलो आहे, कुठेतरी जाण्याची तयारीत आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आता मी चाललो आहे मस्तपैकी गावाकडे. आणि गावाकडे जाण्याचं कारणही असं आहे, कारण तुम्ही पाहिलं असेल तर गेले पाच सहा दिवस झाला आपला काही ब्लॉग आलेला नाही आहे. शेवटचा ब्लॉग आपला श्रावणी बायको नाही का दोघीजणी ज्यावेळेस गावाकडे जात होते त्यावेळेस आपण तो ब्लॉग टाकला, त्यानंतर ब्लॉगच नाही टाकला. कारण का असं झालं की बायको तिकडे जाऊन नाही का आजारीच पडली, आजारी पडली. त्यानंतर तिला दवाखान्यात ॲडमिट केलं, तीन चार दिवस तिचं ट्रीटमेंट वगैरे सर्व चाललं. आता माझा जाण्याचा विचार होता, पण कसं आहे मी काही गेलो नाही, कारण ऑफिसचं कामही जास्त होते आणि तिथे मामा आणि बाकीचे सर्व असल्यामुळे ते काळजी घेत होते तिची. तर असं झालं आता. आणि आता उद्याला वोटिंग आहे आपलं परभणीचं नाही का, तर उद्या वोटिंगचं ते पण करणार आहे मी. आता वोटिंग पण करणार आहे उद्या जाऊन. आणि मग आता श्रवला आणि बायकोला दोघी दोघीला पण आता मस्तपैकी तिकडून गावाकडून घेऊन येणार आहे मित्रांनो. तर त्यासाठीच आता मी निघालेलो आहे. साधारणतः आता एक वाजलेला आहे. आता मला पोचायला नाही तरी म्हणलं तरी साडेआठ नऊ तरी वाजतील. आणि मस्तपैकी आता मी अमरावती मार्गे जाणार आहे. तर चला मग मित्रांनो, आता आपल्या या प्रवासातल्या काही गोष्टी तुम्हाला सर्वांसोबत मी शेअर करेल. चला मग. तर भावांनो, आता साडेतीन वाजलेले आहेत आणि आता मी नांदगाव पेठच्या जवळपास पोहोचलेलो आहे. अमरावतीच्या जस्ट अलीकडे नाही का नांदगाव पेठ आहे. आणि या ठिकाणी नाही का मित्रांनो खूप मोठा टेक्स्टाईलचा या ठिकाणी खूप मोठा बिझनेस आहे. खूप मोठे या ठिकाणी दुकानं आहेत आपलं कपड्यांचे नाही का, साड्या म्हणा की कपडे म्हणा, ठोक दरामध्ये जे भेटतात नाही का, तसे खूप या ठिकाणी दुकानं आहेत तसे नांदगाव पेठमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता की पाठीमागे नाही का नांदगाव पेठचा मोठा टोल आहे. इथे एकशे वीस रुपये टोल लागतो मित्रांनो या रोडवरून प्रवास करत असताना नाही का. आता जवळपास मला साधारणतः दोनशे वीस ते दोनशे तीस रुपयाचा टोल आतापर्यंत लागलेला आहे नागपूरवरून. आणि आता थोड्याच वेळामध्ये अमरावतीला मी पोहोचेल आणि त्यानंतर पुढे मंगळूरपेठ मार्गे आपल्याला वाशिमला जायचं आहे. तर चला मग आता. तर मित्रांनो, आता आपण कारंजा लाड जस्ट क्रॉस केलेला आहे. तुम्ही मागे पाहू शकता आता आपण कारंजा लाड क्रॉस केलेला आहे. म्हणजे अमरावतीवरून नाही का अमरावती बायपास घेऊन आपण खेरडा मार्गे कारंजा लाडला आलेलो आहोत. आणि खेरडा आणि कारंजा लाड म्हणजे दहा किलोमीटर डिस्टन्स आहे. तिथे आता सध्या रोडचं काम चालू आहे, त्यामुळे जरा आपल्याला वेळ लागला. आणि या कारंजा लाडवरूनच आपल्याला समृद्धी एक्सप्रेस वेला सुद्धा आपल्याला एंट्री घेता येते मित्रांनो. आणि जवळपास मी आता दोनशे सतरा किलोमीटर नागपूरहून या ठिकाणपर्यंत आलेलो आहे. आणि इथून इथून थोडंसं अलीकडे नाही का पलीकडे तुम्हाला औरंगाबाद आणि जालना जाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक रस्ता इथून निघतो आणि एक रस्ता आता मंगरुळपीर, वाशिम, हिंगोली यासाठी निघतो. तर आता या रस्त्यानेच आता मी निघतोय आता मंगरुळपीरला आणि मग वाशिमला पोहोचेल. आता साडेचार वाजलेले आहे, तरी आता वाशिमला पोहोचायला नाही म्हणलं तरी एक साडेपाच पर्यंत तरी वाजेल मित्रांनो. तर चला मग, हे बघा मित्रांनो, इथून दोनशे सतरा किलोमीटर आहे, वर्धा एकशे तीस किलोमीटर आहे. इथून असा एक फाटा फुटलेला आहे औरंगाबाद आणि जालना जाण्यासाठी आणि आपल्याला आता या रोडने जायचं आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण वाशिममध्ये तर पोहोचलो आहेत आणि वाशिमच्या एक्झिटला नाही का रेल्वे म्हणजे रेल्वे क्रॉसिंगचा एक ब्रिज बांधण्याचं इथं काम चालू आहे बघा. हे काम नाही का मग मित्रांनो सांगतो तुम्हाला, जवळपास पाच वर्ष तरी झालेले असतील याला, नाही का, म्हणजे पाच वर्षापासून तरी चालू असेल हे काम. हे आता कुठंतरी मला वाटतं हे ब्रिज वगैरे बांधून जरा कम्प्लिशन झाले, कारण आता मी साधारणतः एक सहा एखाद वर्षाच्या जवळ जवळपास मी काही इकडे या रूटनं आलेलो नव्हतो. पण तरी पण बघा आता पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे इथे. म्हणजे वाशिममधून एक्झिट घेणंच हे खूप कठीण काम आहे सध्या. आणि आता ह्या ह्याच्यातून आपल्याला जायचं आहे, तर इथे बराच वेळ लागेल असं मला वाटतंय आता. हे बघा तुम्ही आता, हे रेल्वे ट्रॅक नाही का, हे बघा. तर मित्रांनो आता आपण नाही का वाशिम क्रॉस केलेला आहे. मी तुम्हाला मगाशी तो रेल्वे क्रॉसिंगचा ब्रिज पण दाखवला जिथे काम चालू आहे नाही का, बऱ्यापैकी आता पूर्ण होत आलेलं आहे. मे बी मला वाटतं आता एक पाच सहा महिन्यामध्ये ते चालू होऊन जाईल. आणि आता आपण अकोला नांदेडचा जो एक्सप्रेस वे म्हणजे हायवे आहे त्या हायवेवरती आपण आलेलो आहोत. आता तुम्ही पाठीमागे पाहू शकता, इथे पण टोल आहे, या साईडला पण टोल आहे, म्हणजे तिकडच्या साईडने येणाऱ्या वाहनांसाठी त्या साईडला आहे आणि इकडच्या साईडने येणाऱ्या वाहनांसाठी इकडे आहे. पण मित्रांनो आता मला फक्त वाशिमवरून हिंगोलीला जायला चाळीस किलोमीटरचं अंतर कापायचं आहे आणि इथे मला टोल लागलेला आहे. तो टोल साधारणतः मला वाटतं एकशे वीस रुपयापेक्षा जास्त असेल. त्या ठिकाणी तर आता दोनशे तीस रुपये दाखवत होता. आता पाहू आता एक्झॅक्टली किती टोल आपला कटलेला आहे. पण एवढ्या कमी जर्नीसाठी जर एकशे वीसपेक्षा जास्त जर टोल लागत असेल तर खूप म्हणजे कठीण काम आहे मित्रांनो. आता हे म्हणजे आपण गाड्या चालवावं की नाही रस्त्यावर आता हा प्रश्न निर्माण होतोय की एवढा जर जास्त टोल जर घेतला जाणार असेल तर कठीण काम आहे मित्रांनो. तर बघा तुम्ही आता इथे भरपूर असं ट्रॅफिक आहे आणि आता साधारणतः सहा वाजलेले आहेत. तर अजूनही पण इथून मला जवळपास दीडशे किलोमीटरपेक्षा जास्त ट्रॅव्हल करायचं आहे. तर चला मग. आणि हे बघा मस्तपैकी नाही का सनसेटचा व्ह्यू पण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. खूप सुंदर असं दिसते बघा तुम्ही. असं जवळून अजून दाखवलं तर नाही का, तो पण एक व्ह्यू आपल्याला या ठिकाणी दिसतोय मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो आपण आता हिंगोलीमध्ये आलोत आणि हिंगोलीमध्ये जस्ट एंट्री केल्यानंतर नाही का इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे, ते तुम्हाला मी सर्वांना दाखवतो आता मित्रांनो. हे बघा, म्हणजे हिंगोलीमध्ये जस्ट एंट्री केल्यानंतर नाही का एकदम जवळच जिथे शासकीय विश्रामगृह जे आहे हिंगोलीचं त्याच्या एक्झॅक्टली बाजूला नाही का हे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे मित्रांनो आणि अतिशय सुंदर ते मला या ठिकाणी दिसलं आणि मी इथे लगेच थांबलो, कारण आपल्या सर्वांना या स्मारकाचं दर्शन घडवणं हे आपलं कर्तव्य आहे. हे बघा अतिशय सुंदर आहे मित्रांनो हे. हे बघा मस्त आहे सर्व.
बघा मा जिजाऊ, संभाजीराजे आणि हा राज्याभिषेक सोहळ्याचा या ठिकाणी भव्य असा फोटो आहे मित्रांनो. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला होता त्याचा हा फोटो, सहा जून एक सोळाशे चौऱ्याहत्तर. ही शंभू मुद्रा आणि ही शिवाजी महाराजांची शिवमुद्रा, याचा अर्थ सुद्धा या ठिकाणी आहे. बघा, सुंदर असं गार्डन सुद्धा या ठिकाणी आहे नाही का, मस्त दिसतंय. तर मित्रांनो, आता आपण औंढा नागनाथ जस्ट क्रॉस, म्हणजे औंढा नागनाथ मध्येच आहेत आपण आता, कारण एक्झॅक्टली आपण जसं आता थोड्या वेळात क्रॉस करूयात औंढा नागनाथ. पण तुम्हा सर्वांना जर माहीत नसेल औंढा नागनाथला काय आहे नाही का, औंढा नागनाथला बारा ज्योतिर्लिंगापैकी एक शंभू महादेवाचा आपल्या ज्योतिर्लिंग आहे औंढा नागनाथ. त्यामुळे इथे खूप सारे भाविक दर्शनाला येत असतात मित्रांनो. आता जर माझ्याकडे थोडासा जर वेळ असता असला मी नक्की दर्शनाला गेलो असतो या ठिकाणी. तर असा एक ठिकाण आहे तीर्थक्षेत्र औंढा नागनाथ. आता हे आपण क्रॉस करतोय आणि आपल्याला आता साधारणतः आठ पावणे आठ झालेले आहेत. अजून बराच वेळ लागणार आहे मला घरी पोहोचायला. तर चला मग.
तर मित्रांनो, आपण आता परभणीमध्ये आलेलो आहोत. आपली परभणी जगात जर्मनी, भारतात परभणी. आणि इथं आल्यानंतर आपण आता विसावा कॉर्नरकडे आलेलो आहे. तिथे एक मस्त हनुमानाचं मंदिर नवीनच झालेलं आहे. आता मला येऊन बरेच वर्ष झालेलं आहे परभणीमध्ये आणि त्या मंदिरामध्ये आपण दर्शनाला आलेलो आहोत. अतिशय सुंदर मंदिर आहे. या ठिकाणी बसायला पण खूप चांगली व्यवस्था आहे मित्रांनो. हे बघा, तर मित्रांनो, आता आपण परभणीतून निघालेलो आहोत. तुम्हाला मस्तपैकी मी हनुमान मंदिराचं दर्शन पण आपण झालेलं आहे आपलं. त्याचबरोबर नाही का बालपणीचे आपले दोन मित्र होते, त्यांना सुद्धा आम्ही भेटलो. जवळपास दोन तीन वर्षानंतर आमची भेट झाली आज नाही का. म्हणजे वेळात वेळ, आता आपल्यालाही वेळ राहत नाही गावाकडे येण्याचा आणि त्यांनाही कधी वेळ मिळत नाही, कारण ते पण दोघं जण खूप बिझी असतात आणि ते दोघंही कम्फर्टेबल नव्हते आपल्या ब्लॉगमध्ये येण्यासाठी नाही का. त्यामुळे ते त्यामुळे मी तू त्यांना तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवू शकत नाही. तुम्ही म्हणाल की मित्रांना भेटले पण मित्राला दाखवलंच नाही, नाही का. तर आम्ही भेटलो, ते कम्फर्टेबल नव्हते, त्यामुळे आपण काही तिथे शूट नाही केलं. पण मस्तपैकी आम्ही पाणीपुरी खाल्ली, परभणीची पाणीपुरी. मी जवळपास मी म्हणतो मित्रांनो दहा ते पंधरा वर्षानंतर तरी परभणीची पाणीपुरी खाल्लेली आहे आज. आणि पर तीच टेस्ट जी आम्ही कॉलेजमध्ये असताना, म्हणजे परभणीच्या ला लहान असताना जेव्हा परभणीत असायचो आम्ही आणि पाणीपुरी खायचो, तीच टेस्ट आज अनुभवायला मिळालेली आहे मित्रांनो. त्या त्यामुळे आज एकंदरीत चांगलं आपली संध्याकाळची ही वेळ गेलेली आहे. आता साडेदहा वाजलेले आहेत आणि आता मी परभणीतून निघालो आहे आणि मला गंगाखेडला पोहोचायला आता नाही म्हटलं तरी एक सव्वा तास लागणार आहे. आणि मग मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आता घरी पोहोचल्यानंतर नाही का. तर चला मग आता. तर हे बघा मित्रांनो, आपण आता गंगाखेडमध्ये पोहोचलेलो आहोत नाही का. आता जस्ट घराकडेच निघालोय मी. इथेच वरती जायकवाडीच्या वर नाही का आपलं घर आहे, तिकडे जातोय. चला मग. तर मित्रांनो, आता साडे म्हणजे आता अकरा वाजलेले आहेत. दुपारी दीड वाजता मी निघालो होतो आणि आता रात्रीच्या अकरा वाजता घरी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपली मस्तपैकी बसंती इकडे ठेवलेली आहे गाडी, आता इथं पार्क केली आणि जस्ट मी आता पोहोचलेलो आहे. आणि एकंदरीत बराच धावपळीचा दिवस झालेला आहे आज आपला आणि आता उशीर पण खूप झालेला आहे. आणि आज बराचसा कंटेंट आपण आपल्या व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे. बऱ्याच वर्षानंतर आपण मित्रांना भेटलो आपल्या, नंतर परभणीची पाणीपुरीसुद्धा आपण खाल्ली आज मस्तपैकी नाही का. तर हे सगळं आज आपण केलेलं आहे आणि आता खूप थकलेलो आहे, आता खूप झोप येत आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग जो आहे आपला तो इथेच एंड करतोय मी. आता मस्त घरी पोहोचलेलो आहे. तर आणि तुम्हा सर्वांना आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.